नमस्कार शेतकरी बांधवांनो,
नमस्कार.
आपली शेती किती महत्त्वाची असते आणि जीवन हे शेतीवरती पूर्णपणे अवलंबून असलेला हा आपला भारत देश कृषीप्रधान देश म्हणून या नावाने ओळखला जातो. खरं तर शेती करत असताना अनेक अडचणी येत असतात, पण अडचणीवर मात करतो तोच खरा यशस्वी होतो. आधुनिक विज्ञान संत Ankush Patil सर, माझे मित्र नानासाहेब कदम सर यांनी एक शेतकऱ्यासाठी खूप दिवसापासून जी काही चळवळ उभी केलेली आहे त्यातून आज माझा शेतकरी यशस्वी होईल, उद्या यशस्वी होईल, याचं ज्वलंत उदाहरण आज आपण
तुळशी
भारत मोरे यांच्या शेतावरती आलेलो आहे आणि त्यांची ही बोरीची बाग Ankush Patil सर असतील, नानासाहेब कदम सर असतील यांच्या मार्गदर्शनाखाली या बोरीच्या बागेला एवढा माल लागलेला आहे. आपण म्हणतो शेती ही खूप खर्चिक झाली, पेस्टिसाइड असतील किंवा जी काही डी ए पी सारखी खतं असतील त्याच्या किमती दिवसेंदिवस गगनाला भिडलेल्या आहेत आणि आपण जर कमी खर्चामध्ये शेती करायची म्हटलं तर आपल्याला शारीरिक कष्टाची नितांत गरज आहे. असे आमचे मित्र भारत मोरे यांनी चेकनट बोरीवरती एक सेंद्रिय पद्धतीनं जे काही खताचं व्यवस्थापन केलेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट प्रकारे हे व्यवस्थापन जे काही समोर जमलेले शेतकरी आहेत त्यांना बघायला मिळालेलं आहे. खरोखरच या ज्या बोरीच्या बागेला माल जो आहे तो एका झाडाला साधारणतः पन्नास ते सत्तर किलो माल निघेल अशी अपेक्षा आहे. त्यांच्याकडूनच आज आपण जाणून घेणार आहोत की या बोरीच्या बागेचं व्यवस्थापन तुम्ही कसं केलेलं आहे. नमस्कार.
नमस्कार. माझं नाव भारत मोरे, मुक्काम पोस्ट तुळशी, तालुका माढा. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाचशे एकोणचाळीस दोनशे एकसष्ट.
या बागेची छाटणी तुम्ही कधी केली आणि याचं व्यवस्थापन कसं केलं, जे आमच्या शेतकऱ्यांना थोडं मार्गदर्शन करावं.
आपण ह्या बागेची छाटणी वीस मेला केली होती. वीस मेला केल्यानंतर विज्ञान संत Ankush Patil यांची कार्यशाळा टेंभुर्णी या ठिकाणी एक अटेंड केली मी. पहिलीच कार्यशाळा होती आपल्या भागातील. त्यावेळेसपासून त्यांनी जी निविष्ठा घरच्या घरी बनवायची हे जे तंत्रज्ञान सांगितलंय त्या पद्धतीनं सगळं कच्चं मटेरियल आणून त्या पद्धतीनं सगळं शेड्यूल ह्याला वापरलं आहे आपण. लाईम सल्फर असेल, ॲमिनो ॲसिड असेल, त्यांचं जे वीस दहा ग्रेड म्हणजे साठ वीस झिरो बावन्न चौतीस त्यासाठी वीस दहा ही ग्रेड आहे ते वापरले. त्यांचं मायक्रोन्यूट्रन आणि लाईम सल्फर फवारणी आणि खालून सोडणे.
या जो निविष्ठा तुम्ही बनवलेल्या आहेत त्या कशा प्रकारे बनवल्या आहेत ते आमच्या जरा शेतकरी बांधवांना व्यवस्थित सांगावं.
प्रत्येक म्हणजे समजा आता अमोनिया ॲसिडचं जर आपण उदाहरण घेतलं, त्याच्यासाठी लागणारं कच्चं मटेरियल म्हणजे सगळंच पाहिजे, कच्चं मटेरियल सगळं त्याची सगळी पी डी एफ आहे Ankush Patil सरांनी पाठवलेली स्वतः बनवून. उदाहरण सांगायचं झालं तर बाजारातून सोयाबीन चेन्स आणणे आणि ती कृती थोडेसे भुगा करून घ्यायचं, त्यात पोटॅशियम टाकायचं, पाण्यामध्ये मिक्स करायचं, अर्ध्या तासात ते तयार होऊन जातं. जसं बाजारातून आपण विकत आणतो त्या क्वालिटीचं, त्या वासाचं, त्याच रंगाचं आणि तसंच दिसणार सेम असं तयार होतं.
ज्या निविष्ठा तुम्ही बाजारात आणलेल्या आहे आणि त्याचा खर्च किती आहे? आतापर्यंत जो तुम्ही हे बोरीचं पीक एवढं मोठं छान आणलेलं आहे आणि याला छानशी बोरं देखील लगडलेली आहे, त्याचा व्यवस्थापनाचा खर्च आतापर्यंत तुम्हाला किती झालेला आहे?
सर, व्यवस्थापनाचा खर्चाचा विषय असा आहे की म्हणजे आतापर्यंत एक चार पाच हजाराचा फक्त खर्च माझा झाला आहे. आणि विषय असा आहे की बाजारातून जर मी ही खतं आणली असती, हे जर सगळं घटक आणले असते तर कमीत कमी पन्नास हजार रुपये खर्च झाला असता. म्हणजे पन्नास हजाराचा खर्च पाच हजारात होतोय. एवढा मोठा असा म्हणजे उपकार त्या विज्ञान संत Ankush Patil शेतकऱ्यावर आहेत की एवढं जबरदस्त
बरोबर आहे. गरज ही शोधाची ज्यांनी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण आपण आयतं मटेरियल आणण्यापेक्षा आपण जे कष्ट करून जे या झाडाला आवश्यक आहे किंवा पांढरी मुळी वाढ असेल किंवा जे पानाची ग्रोथ असेल किंवा बोराची ग्रोथ असेल, जी वाढवण्यासाठी ज्यांनी हे घरच्या घरी ज्या निविष्ठा तयार केलेल्या आहेत त्या खूप चांगल्या प्रकारे त्यांनी तयार करून
प्रकाश संश्लेषणाची क्रिया असेल.
चांगल्या म्हणजे आहे याच्यापेक्षा प्युअर होत आहे तयार ते रेग्युलरली.
या खरं तर नॅचरली जे झाडाला जे गरजेचं आहे ते यांनी बनवलेलं आहे आणि असा उत्कृष्ट असा याच्या निविष्ठेपासून जो रिझल्ट आहे तो खूप चांगला रिझल्ट रिझल्ट आलेला आहे. माझ्यासमवेत डॉक्टर दादासाहेब मोरे देखील उपस्थित आहेत.
बाबा बाबासाहेब
त्यांच्याशी आपण देखील थोडं जाणून घेऊया की या निविष्ठेबद्दल.
निविष्ठेबद्दल सर मी माझ्या डाळिंबीसाठी वापरायला चालू केलंय. अं, सगळ्यात मोठा फायदा कसा आहे की आपण जे मा- मार्केटमधनं जे निविष्ट आणतोय, तुमचं जे खत आणतोय आपण एकोणीस एकोणीस असेल किंवा तुमचं बारा एकसष्ट असेल वगैरे, तर याच्यामध्ये आता बारा एकसष्ट फॉर एक्झाम्पल घेतलं तर तुमचं बारा एकसष्ट मध्ये बारा आणि एकसष्ट हे त्र्याहत्तर होतं. म्हणजे त्र्याहत्तर झालं तर बाकीचं जे शंभर किलोला कव्हर होण्यासाठी ते साल्ट त्याच्यामध्ये मिसळलं जातं. ते सॉल्ट आपण ह्यातनं टोटली अवॉइड करतोय. म्हणजे प्युअर जेवढं या- तुम्हाला एनपीके असेल ते प्युअर एनपीके आपण ह्याला देऊ शकतोय. बाकीचं क्षार आपण जे विकत आणणाऱ्या औषधामधनं मिळत होतं ते क्षार टोटली बंद होतंय. आणि लाईम सल्फर तर जसं म्हणजे Ankush Patil म्हणतात तसं ते जगातलं एक नंबर कीटकनाशक आणि बुरशीनाशक दोन्ही एकत्र आहे.
की ज्याला तुम्हाला केमिकल त्याची रिॲक्शन येत नाहीये, तुम्ही एक्सपोर्ट क्वालिटीसाठी त्याचा वापर करू शकता. आणि रिझल्ट एवढे अतिशय उत्तम आहेत की मी माझ्या बागामध्ये जे काही तुमचं म्हणजे थ्रिप्स वगैरे होतं ते फवारल्यानंतर थ्रिप्स टोटली गायब आहे. पाच एम एल पर लिटर प्रमाणे मी फवारणी घेतली तर थ्रिप्स टोटली गायब आहे बागांमधनं, थ्रिप्स बघायला नाहीये, अळीचं नाही, बुरशीला बुरशीचा म्हणजे येत नाहीये. तर अतिशय चांगले रिझल्ट हे अंकुश पाटलांच्यामुळे सगळ्या महाराष्ट्रासाठी कमीत कमी किमतीमध्ये आपल्याला तयार होतंय.
खरं तर पाटील सरांनी एक शेतीविषयी जो शेतकऱ्यांचं यश त्यांना पाहायचं आहे डोळ्याने, अनेक रोगावरती एक औषध हा रामबाण उपाय या आपल्या शेतकऱ्यांना ते सांगत असतात. खरोखर अशी देव माणसं जन्माला येणं आणि त्यातल्या त्यात शेतकऱ्यांची काळजी करणं खरं तर ती साक्षात ईश्वराचेच अवतार असतात. आमच्या समवेत तुकाराम श्रीखंडे देखील आलेले आहेत. ते खंडाळी या ठिकाणी ठिकाणाहून आलेले आहेत. त्यांना मी विचारू शकतो की तुम्ही ही बोरीची जा बाग पाहिलेली आहे, तर तुमच्याकडे ही खूप दिवसापासून बोरीची बाग आहे, तरी तुम्हाला ही बाग बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
रिझल्ट चांगला आहे, एक नंबर. आता आमच्याकडे आम्ही आता रासायनिक खतं फितं टाकलं, एवढा रिझल्ट आला नाही. ही रिझल्ट चांगला आहे.
याचबरोबर तात्यासाहेब सुर्वे मोडलिंब या ठिकाणाहून आलेले आहेत. त्यांच्याकडे बोरीची बाग आहे. त्यांना ही बाग पाहून तुम्हाला काय वाटलं?
नाही, खूप छान बाग आहे. रिझल्ट एकदम सुंदर आहे याचा. आम्ही आतापर्यंत कधी वापरला नाही, पण आता इथनं गेल्यावर आमच्या डोक्यात आहे. दोन तीन तारखेला जी कार्यशाळा आहे ती अटेंड करून आम्ही चालू करणार आहे.
खरं तर व्यवसाय व्यवसाय करणारी व्यक्ती आपल्या समवेत आहे. खरं तर पारंपरिक त्यांचा हा व्यवसाय किराणा दुकानाचा व्यवसाय असून देखील त्यांना शेतीची प्रचंड आवड आहे.
किराणा दुकान.
आमचे असे दादा पोपट शहा दादा, वयाचं पंच्याहत्तर साल ओलांडलं तरी देखील एक मातीशी नाळ कशी जोडली गेलेली आहे.
पंच्याहत्तर वय, पंच्याहत्तर वय.
या पंच्याहत्तर वर्षानंतर एक तरुण पोराला लाजवेल असं व्यक्ती या बागेला भेट देण्यासाठी आलेला आहे. खरं तर पापरी या ठिकाणाहून हे आलेले आहेत. ते दादांना मी विचारू विचारू पाहतोय की दादा, आपल्याकडे बागा आहेत, पण ह्या ही बाग बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
आहे. छान वाटलं मग. एक नंबर बाग आहे.
आमच्याबरोबर आमचे सहकारी मित्र संभाजी बोडके सर, आकाश थिटे सर आणि आप्पा कारमकर सर हे आम्ही अनगरहून या बागेला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर मी सरांना विचारू पाहतो की सरांनी सरांच्याकडे देखील वीस पंचवीस वर्षापासून जी बाग आहे, पण फार तर चढ उतार होत जातोय, कधी सेटिंग होत नाही, कधी फुलगळ होते. परंतु ही बाग पाहिल्यानंतर सर तुमचं काय म्हणजे तुमची काय माहिती आहे या बागेबद्दल?
तर ह्या बागेला भेट दिल्यानंतर पहिलं झाड पाहिल्या पाहिल्या मला समाधान झालं, कारण वीस पंचवीस वर्ष झालं आम्ही चेकनट मुळात ही व्हरायटी आम्हीच आणलेली आहे, पण अं, एवढा माल अं, आमच्याही बागाला कधी लागलेला नाही. दरवर्षी काही ना काही समस्या येतात, फुल गळून जातं किंवा करपून जातं किंवा माल कमी लागतो. पण इथं पाटील ॲग्रोचं जी ट्रीटमेंट पाहिली आम्ही, व्हिडिओ पाहिला होता आम्ही अं, भारत मोरे यांचा, आणि कधीही बाग बघायला नाही अशी अवस्था झालेली होती. पण आज आल्यानंतर प्रत्यक्ष प्रत्येक झाड आम्ही पाहिलं आणि एवढं समाधान वाटलं की सगळ्या शेतकऱ्यांनी हा पाटील ॲग्रोचा त्यांचा जो फॉर्म्युला आहे तो वापरायला काही अडचण नाही. उद्याच्या होणाऱ्या पंढरपूर या ठिकाणी दोन तारखेला जे अं, कार्यशाळा आहे त्या कार्यशाळा.